Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यामध्ये गेल्या वर्षी पावसानं दगा दिल्यामुळं अपेक्षित खरीप हंगाम काढता आला नाही. यंदा मात्र हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मान्सूनचं सर्वत्र आगमन झालंय. तर संगमनेर तालुक्यातही पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. त्यामुळं खरीप हंगाम यशस्वी पद्धतीनं काढण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. अशातच कृषी विभागानं देखील शेतकऱ्यांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत म्हणून बियाणे, खते, औषधे यांचं काटेकोर नियोजन केलंय, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली. गेल्या हंगामात सन 2023-24 मध्ये भात, बाजरी, मका, तृणधान्याचा 29,869 हेक्टरवर पेरा झाला होता. यंदा 31,210 हेक्टरवर पेरणीचं उद्दिष्ट आहे. तूर गेल्या वर्षी 63 तर यंदा 150 हेक्टर, मूग गेल्या वर्षी 45 तर यंदा 210 हेक्टर, उडीद गेल्या वर्षी 12 तर यंदा 20 हेक्टर, इतर खरीप कडधान्याचा गेल्या वर्षी 1455 हेक्टरवर पेरा झाला होता. यावर्षी 484 हेक्टरवर उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर भुईमुग गेल्या वर्षी 1700 तर यंदा 2420 हेक्टर, सोयाबीन गेल्या वर्षी 20,491 तर यंदा 19,000 हेक्टर, खरीप गळीत धान्याचा गेल्या वर्षी 22,191 हेक्टरवर पेरा होता. यंदा 19,560 हेक्टरवर उद्दिष्ट ठेवलंय, अशी ही माहिती तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली आहे.
कृषी विभागाकडनं यावर्षी बियाणं, खतं, त्याचबरोबर कीटकनाशकं गुणवत्तापूर्वक शेतकरी बंधूंना मिळावेत यासाठी आपण भरारी पथकाची स्थापना यापूर्वी केलेलीच आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंसाठी काही तक्रारी जर असेल तर त्यांनी तात्काळ तालुका कृषी अधिकारी कार्यालय, पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याशी तात्काळ संपर्क साधावा.
यावर्षी 56,414 हेक्टरवर नोंदणीची अपेक्षा आहे. हा खरीप हंगाम यशस्वी पद्धतीनं काढण्यासाठी यावर्षी 7,454 मेट्रिक टन युरिया, DAP 1908, MOP 1135, SSP 2381, संयुक्त खते 5662 असे एकूण 18,529 मेट्रिक टन खतांसह बियाणांची मागणी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य नियोजन करून हंगाम यशस्वी पद्धतीनं काढावा, असंही आवाहन कृषी विभागाच्या वतीनं केलं गेलं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.